एकीकडं राज्यातील अनेक जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झालेला नाही. यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं सावट आहे. तर दुसरीकडे मात्र पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. मुसळधार पावसामुळे नदी, नाले, ओढे, तलाव जुलै महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात भरले आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मागील 3 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. या दमदार पावसामुळे वेदगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर आलं आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यानं वेदगंगा नदीवरील कुर्णी, सुरपली, बस्तवडे व चिखली बंधारे पाण्याखाली गेलेत. मुरगुडसह शिंदेवाडी व यमगे गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणारा सर पिराजीराव तलावाच्या पाण्याची पातळी 17.10 फुटावर गेली आहे. भुदरगड तालुक्यातील पाटगाव येथील मौनी सागर जलाशय भरला आहे. येथील पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर वेदगंगा नदीच्या पात्रात होऊ लागला आहे. याचबरोबर सतत सुरू असलेल्या दमदार पावसामुळे वेदगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होताना पाहायला मिळत आहे. असाच जर पावसाचा जोर कायम राहिल्यास पुढील काही तासात वेदगंगा नदीला पूर येण्याची शक्यता आहे. कुर्णी बंधाऱ्यावर पाणी आल्यामुळे मळगे, भडगाव, सावर्डे ग्रामस्थांना मुरगुडकडे येण्यासाठी निढोरी मार्गे वळसा घ्यावा लागत आहे.